नमस्कार मंडळी, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आज आहे घटस्थापना आणि आज मी काय तुमच्यासोबत रेसिपी शूट केलेली नाही आहे. तर आमच्या घरी घटस्थापना कशी करतात किंवा कुठल्या देवीची करतात, कशी करतात, का करतात याचे सगळी उत्तरं मी इथं सांगणार आहे. तर का करतात ना हे आमच्या सासूबाईंना मला विचारावं लागेल पहिल्यांदा, का करतात म्हणून. तर आमच्या घरी अगदी साधी आणि सिंपल पद्धतीने घटस्थापना करतात. आणि घटस्थापना करण्या अगोदर मला आला बहिणीचा फोन की आज काय करायचं आहे ते, आणि तिने जसं जसं मला सांगितलं ना तसं तसं मी केलेलं आहे. तर सुरुवातीला आहे ना म्हटलं कारभाऱ्यांचा पहिल्यांदा डबा आणि डबेवाल्यांचे डबे करून दिले आणि मग मी माझ्या घरातल्या कामांना सुरुवात केली. तर सुरुवात केली पहिल्यांदा उंबरठ्यापासून, कारण लक्ष्मी पहिल्यांदा तिथूनच घरात येते म्हणून उंबरठा आहे ना हळदीनं लेपून घेतला आणि त्याच्यावर आहे ना मस्त अशी रांगोळी पावलं काढली, एक पानाचा विडा ठेवला आणि कापूर आहे ना तो जाळून घेतला. आणि इथं आहे ना मी बघा उंबऱ्याच्या खालच्या साईडला सुद्धा रांगोळी काढली आणि एका साईडला आहे ना तुळशीमध्ये, तुळशीच्या इथे काय रांगोळी काढता येत नव्हती मला. आणि इथं मी आहे ना इथं अगदी छोटी छोटी अशी झाडं लावलेत, कारण मला झाडं लावायचं खूप आवड आहे. अगदी जशी आपल्याला वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये झाडं हवी असतात तीच झाडं लावलेत, अगदी वेगळी अशी झाडं फापट पसारा लावलेला नाहीये. तर इथं बघा तुळशीमध्ये आहे ना मी तुपाच्या वातीचा दिवासुद्धा लावून घेतलाय आणि भिंतीच्या आहे ना जे प्रवेशद्वार आहे ना ते भिंतीच्या दोन्ही साईडला आहे ना हळदीने असं स्वस्तिक काढून घेतलंय. तर मला हे माझ्या बहिणीने सांगितलं होतं की असं असं कर म्हणून, तर मी करून घेतले. आणि प्रणवनी सकाळीच मला देव घासून दिले होते, कारण देव घासायला सुद्धा मला टाईम नव्हता. तर इथं पूजेला जेवढं काही साहित्य लागतं ना ते सगळं काढून घेतलंय आणि बागेतून आहे ना मस्त अशी फुलं सुद्धा घेऊन आलेली आहेत. आणि इथं अगदी वेगवेगळ्या पद्धतीची मला फुलं भेटली आज, कारण मोगऱ्याची भेटली थोडीशी, लाल जास्वंद आणि गुलाबी जास्वंद अशी सगळी गुला फुलं भेटली बरं का. तर म्हटलं की आहे ना मला काय रोज देवपूजा करायला टाईम मिळत नाही आणि देवपूजा प्रणवच करतो. तर त्याला जसं देवपूजा मी करायला सांगितलं ना तर त्याचं कसं असतं अगदी ओबडधोबड काम असतं. तर म्हटलं आज देवपूजा करण्या अगोदर आहे ना हे सगळं आहे ना घासून पुसून घेतलं पाहिजे, कारण इथं देवीची स्थापना करायची आहे, घट बसवायचा आहे. म्हणून आहे ना मी सगळं असं हे निरम्याच्या निरमा आणि थोडासा आहे ना बेकिंग पावडर घातली, त्याच्यामुळे आहे ना हे छान असं क्लीन निघालं. आणि खरं तर आहे ना हे माझं पहिलं किचन होतं, पण काही कारणामुळे ना मला हे किचन बदलावं लागलं. तर सगळी स्वच्छता अशी करून घेतली आणि एका साईडला बघा शेतातून माती आणली होती, तर माती पूर्ण ओली होती, कारण पाऊसच इतका होतोय ना आहे, अगदी चिखल चिखल झाला होता शेतातल्या मातीचा. मग मी काय केलं ना, माती घेऊन आले आणि माती थोडीशी आहे ना फॅन खाली सुकवायला ठेवली, कोरडी करून घेतली, नाहीतर मग यामध्ये ना जे धान आहे ना ते टाकायलाच येणार नाही, म्हणून थोडीशी माती कोरडी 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 करून घेतली. आणि यामध्ये ना पाच ते सहा प्रकारचे वेगवेगळे असे कडधान्य घालायचे असतात. तर तुमच्याकडे जे जे कडधान्य घालत असतील ना ते ते घालू शकता. आता इथं बघा एक पत्रावळी घेतली आहे आणि पत्रावळी आहे ना जी टोपली मी घेतलेली ना त्यामध्ये व्यवस्थित बसत नव्हती, म्हणून थोडीशी कट करून घेतली आणि मग यामध्ये ना व्यवस्थित अशी अटॅच करून घेतली. आता जी मातीमध्ये आपण धान मिसळलं होतं ना ते यामध्ये ठेवून घ्यायचंय. तर ही पूर्वतयारी करून घेते बरं का मी. अजून बघा मी देव वगैरे पूजलेले नाहीये, पण ही पूर्वतयारी केली ना तर करायला सुद्धा अगदी पटपट पटपट होऊन जातं. आणि जो काही मुहूर्त असतो ना त्या मुहूर्तामध्येच आपली जी स्थापना आहे ना ती सुद्धा होऊन जाते. तर इथं मी आहे ना सगळी माती आणि धान एकत्र करून घेतलं आणि उरलेली जी माती होती ना मी ती शेतामध्येच फेकून देणार आहे. तर परत एकदा आहे ना थोडंसं दाटसर हे धान उगवण्यासाठी ना परत थोडंसं धान टाकून घेतलं आणि वरतून थोडीशी माती घातलून घालून घेतली आणि मधोमध आहे ना जागा ठेवायची, कारण इथं कळस स्थापन करायचा असतो. तर चला आपली पूर्वतयारी तर झालेली आहे. तर एका साईडला बघा मी आहे ना देवसुद्धा पूजून घेतले आणि देव आहे ना विड्याच्या पानावरतीच पूजून घेतलेले आहेत. देव घासल्यानंतर इतके सुंदर दिसतात आणि शक्यतो बघा मला रोज रोज किंवा चार दिवसातून सुद्धा देव घासायला मिळत नाहीत, तर मी काय करते बरोबर आहे ना दहा दिवसांनी किंवा बारा दिवसांनी आहे ना देव घासतेच घासते. आणि देव घासल्यानंतर आहे ना घरामध्ये मस्त प्रसन्न वाटतं. तर धूप झाला, दीप लावून घेतला आणि शक्यतो आहे ना बघा तुपाचीच पहिल्या दिवशी वात लावायची असती. इथं कळसाची स्थापना सुद्धा करून घेतलेली. जो आपण घरामध्ये आपल्या कुलदेवीचा कळस स्थापन करतो ना तोच कळस स्थापन कळ कळशाची स्थापना झालेली आहे. तर इथं आहे ना मी आता जी आपली देवीची स्थापना करायची घट ठेवायचा आहे तर त्याची मांडणी करून घेणार आहे. तर सुरुवातीला आहे ना बघा मा मी जेव्हा माझ्या सासूबाईंकडं घट बसवायची तर त्या काय करायच्या डायरेक्ट पाट मांडायच्या आणि पाटावर घटाची स्थापना करायची. पण माझ्या आईने आईला जेव्हा मी विचारलं की अशी करतात का, तर तिने मला असं सांगितलं की नाही आपल्याकडे अशी करत नाही, तर आपल्याकडे वेगळी करतात. तर म्हटलं कसं, तर मला म्हटली जसं मी सांगेल ना तशीच स्थापना कर. तर इथं ना मी काय केलं, जशी आपण बघा गुरुवारच्या दिवशी घरामध्ये लक्ष्मी बसवतो अगदी सेम तसंच करायचे, काही वेगळं नाही करायचं. तर मी काय केलं, रांगोळी येणे ना श्री काढून घेतला, हळदी कुंकू अक्षदा वाहिल्या, एक फूल वाहिलं आणि त्याच्यावर पाट ठेवला आणि त्याच्यावर आपल्याला आहे ना हा घटाची स्थापना करायची.
तर पाटावर तुम्ही आहे ना एखादं वस्त्रसुद्धा घालू शकता. पण काय होतं ना, काही दिवसांनी बघा जी आपण टोपली ठेवलेली असते ना त्यातून पाणी थोडंसं ड्रेन होत असतं आणि त्याच्यामुळे ना वस्त्र जे आहे ना ते खराब होतं. म्हणून मी काही इथं वस्त्र वगैरे ठेवलं नाही किंवा एखादा कोरडा कपडा वगैरे सुद्धा ठेवला नाही, डायरेक्ट पाटावरच ठेवलं. आता आहे ना इथं मी घेतलंय हे मातीचं भांडं आणि त्याच्यामध्ये हळदी कुंकू थोडंसं हळकुंड घातलं, सुपारी घातली आणि अक्षदा घातल्या आणि हे ना जे धान धानची टोपली होती ना त्याच्यावर ठेवून घेतलेत. आता आपली जी घरातली कुलस्वामिनी असती किंवा कुलदैवत असतं ना तर त्याची स्थापना करायची असती. तर त्याच्यासाठी ना एका वाटीमध्ये मी तांदूळ घेतलेले, त्यामध्ये हळकुंड, सुपारी आणि एक पैशाचं नाणं घालून घेतलेले आणि त्याच्यावरती आहे ना ही देवीची स्थापना करायची आहे. तर आमच्याकडं ना तरी अशीच करतात बघा, तुमच्याकडं अजून वेगळ्या पद्धतीने करत असतील ना तरी मला सुचवा. आता बघा सगळ्या देवांना वरच्या वरच्या साईडला जे देव ठेवलेत ना त्यांना मी फुलं वगैरे घालून घेतलेली आहेत. आणि इथं मी अकरा फुला अकरा जी खाऊची पानं असतात, विड्याची पानं असतात ना तर त्याची माळ घालून घेणार आहे. तर काही जणांकडे बघा अकरा घालतात किंवा काही जणांकडे पाचच विड्याच्या पानांची माळ घालतात किंवा काही जणांकडे बघा नऊच विड्याची पानांची माळ घालून घेतात. तर इथं अगरबत्ती दीप लावून घेतलेला आहे आणि घटाला सुद्धा आहे ना मी इथं तुपाचीच वातीचा दिवा लावून घेतलेला आहे. आणि आता आहे ना आरती करून आहे ना देवी देवीची स्थापना तर झालेली आहे बघा, तर आरती करून घेणार आहे. आणि बाजूनी आहे ना मस्त अशी रांगोळी सुद्धा काढून घेतलेली आहे. तर खरं सांगते घरामध्ये आहे ना सुगंध इतका भारी सुटला होता आणि मस्त प्रसन्न सुद्धा वाटत होतं. कारण मला माझ्या सासूबाईंनी कधी अशी स्थापना करायची असते असं कधीच सांगितलं नव्हतं. तर ही रिअल आहे ना स्थापना करतात बघा. आणि इथं मी आहे ना आमची जी कुलस्वामिनी आहे ना तिचा टाक ठेवून घेतलेला आहे आणि दिसायला सुद्धा भारी दिसत होतं. आणि जेव्हा धान उगवतं की नाही तेव्हा सुद्धा आहे ना ह्याच्यापेक्षा भारी दिसतं. तर तुम्ही ना या पद्धतीने जर स्थापना केली नसेल ना तर तुमच्या घरातले कोण मोठी मंडळी असतील ना त्यांना नक्की विचारा. कारण काही जण आहे की नाही मुंबईला राहतात किंवा पुण्याला राहतात किंवा बाहेरगावी राहतात, मग त्यावेळेला आहे ना देवीची स्थापना कशी करायची आपल्याला माहिती नसतं आणि मग आपण अगदी छोट्या छोट्या अशा चुका करत असतो, ज्या की चुका मी आत्तापर्यंत करत होती, पण रिअल स्थापना कशी करायची हे मला आज कळालं.
तर तुम्ही सुद्धा आहे ना या पद्धतीने किंवा तुमच्या पद्धतीने स्थापना करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला ना तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणि हो, मी माझ्या आहे ना माहेरचा माहेरची जी देवी आहे ना त्याचा सुद्धा घट कसा बसवतात हे तुमच्यासोबत ना नक्की शेअर करेन.